सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivarth D Classes या यूट्यूब चॅनलला मी सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये फेब्रुवारी 2026मधील महत्त्वाच्या चालू घडामोडी, जे की महत्त्वाचं म्हणजेच की करंट अफेअर्स मराठीच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. चालू घडामोडी 2026चा संदर्भ आपल्या आगामी पोलीस भरती, सरळ सेवा परीक्षा, इतर परीक्षेसाठी महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला हमखास हे प्रश्न आपल्या आगामी परीक्षेमध्ये येतील, तर व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून आपल्याला नक्कीच व्हिडिओचा फायदा होईल आणि आपल्याला चालू घडामोडीमध्ये बरेच चांगले मार्क्स आणण्यासाठीही देखील फायदा होईल. चला तर आपल्याला या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्या व्हिडिओमधला, तर 2026 सूरजकुंड आंतरराष्ट्रीय मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे? तर हरियाणा या राज्यातलं हे ठिकाण आहे, फरीदाबाद या ठिकाणी आपल्याला हा मेळावा आयोजित करण्यात आलेला पाहायला मिळतो. प्रश्न बेसिक असणार आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न असेल आपल्या या व्हिडिओमधला की 2026 सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तशिल्प मेळाव्याचा भागीदार देश कोणता आहे? तर इजिप्त हा या ठिकाणी भागीदार देश असेल या मेळाव्यासाठी. पुढचा तिसरा प्रश्न आपला, सूरजकुंड मेळाव्यासाठी थीम स्टेट कोणते आहेत? मेघालय आणि उत्तर प्रदेश हे दोन थीम स्टेट असणार आहेत. चौथा प्रश्न असेल, 2026मध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केला? तर नवव्या वेळेस किंवा नवव्यांदा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला आहे. सर्वाधिक 10 वेळा अर्थसंकल्प सादर करणारे मोरारजी देसाई हे होते. पुढे पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार यांनी किंवा यांना कोणत्या खात्याचा कार्यभार देण्यात आला आहे? तर त्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क महत्त्वाचा पॉईंट, क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग व वक्फ. महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी सहावा प्रश्न असेल, युमनाम खेमचंद सिंह यांची कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे? तर मणिपूर या राज्याचे ते मुख्यमंत्री असतील. कोणत्या राज्याचे? मणिपूर, लक्षात घ्यायचं आहे. सातवा प्रश्न असेल आपल्या या व्हिडिओमधला, महिला प्रीमियर लीग 2026 स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने मिळविले? तर नुकतंच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू कर्णधार स्मृती मंधानाच्या संघाने या ठिकाणी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने महिला प्रीमियर लीग 2026चे विजेतेपद मिळविलेले पाहायला मिळते. महत्त्वाचं म्हणजेच की ज्याला आपण WPL 2026 स्पर्धा म्हणूया. पुढचा प्रश्न आहे आठवा, महिला प्रीमियर लीग 2026 स्पर्धेचे उपविजेतेपद कोणत्या संघाने मिळवले किंवा कोणत्या संघाला मिळाले? तर दिल्ली कॅपिटल्स या संघाला महिला प्रीमियर लीग 2026 क्रिकेट स्पर्धेचं उपविजेतेपद मिळालेलं आहे.
नववा प्रश्न असेल आपला या व्हिडिओमधला, 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडियावर किंवा सोशल मीडिया वापरावर बंदी घालणारा फेब्रुवारी 2026मधील देश कोणता? तर स्पेन. प्रश्न येण्याची शक्यता दाट असते अशा स्वरूपाचा मित्रांनो. यापूर्वी कोणत्या देशानं 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरावर बंदी घातलेली आहे हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे दहावा, जागतिक कर्करोग दिन कोणत्या दिवशी असतो? तर 4 फेब्रुवारीच्या दिवशी आपल्याला जागतिक कर्करोग दिन या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. 11वा प्रश्न असेल, 2026च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय आहे? तर United by unique, united by unique he theme आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. IMP असणारा प्रश्न मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन लक्षात घ्या, 4 फेब्रुवारी. 12वा प्रश्न असेल, 2026मध्ये हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धांचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर इटली या देशामध्ये हे आयोजन आपल्याला पाहायला मिळतं. 13वा प्रश्न असेल आपल्या व्हिडिओमधला, 2026 हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मशाल वाहक म्हणून भारताच्या कोणत्या खेळाडूची निवड करण्यात आली? तर अभिनव बिंद्रा यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. म्हणजेच की नेमबाज खेळाडू अभिनव बिंद्रा यांची निवड या ठिकाणी. अभिनव बिंद्रा हे भारताचे पहिले वैयक्तिक सुवर्णपदक विजेते, ऑलिम्पिक स्पर्धेतील पहिले ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते म्हणूया आपण. मग कमेंट सेक्शनमध्ये मित्रांनो सांगायचं आहे की अभिनव बिंद्रा यांनी भारताला वैयक्तिक सुवर्णपदक कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मिळवून दिले, कोणत्या ठिकाणच्या, आणि ते साल सांगायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. पुढचा प्रश्न असेल 14व्या क्रमांकाचा आपल्या या व्हिडिओमधला, नुकत्याच कोणत्या देशात तामिळ ब्राह्मी शिलालेख सापडलेले आहेत जे प्राचीन व्यापाराचे पुरावे देतात? इजिप्तमधील व्हॅली ऑफ the Kings नावाचं ठिकाण. लक्षात घ्या, प्रश्न महत्त्वाचा बनतो. शेवटचा प्रश्न असेल 15वा, संरक्षण मंत्रालयाने डॉर्नियर विमानासाठी कोणासोबत, कोणत्या कंपनीसोबत करार केला आहे? तर हॉल म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत हा करार केलेला आहे मित्रांनो. तर हे महत्त्वाचे आपले जे की चालू घडामोडीचे फेब्रुवारी 2026मधील हे महत्त्वाचे प्रश्न होते. करंट अफेअर्समध्ये आपल्याला 100% असे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो, आपल्याला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ आवश्यक आहे ते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपल्याला काय नेमकं या ठिकाणी वा कुठला पॉईंट जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे हे आपण सांगा. या ठिकाणी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.